सोलापुरात सुशिल रसिक सभागृहाच्या पाठीमागे राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात, पालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष. Solapur शहरातील मोरारजी पेठेतील हजरत खान चाळ सुशिल रसिक सभागृहाच्या पाठीमागील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मागील काही महिन्यांपासून येथील सार्वजनिक शौचालयाला जोडलेली ड्रेनेज लाईन तुडुंब भरली असून त्यातील मैलायुक्त घाणपाणी नागरिकांच्या दारात पसरले आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून नागरिकांना विशेषतः ज्येष्ठ व लहान मुलांना उलटी होणे, मळमळण्यासारख्या आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. हे मलयुक्त पाणी रहिवाशांच्या दारात आल्याने घरात प्रवेश करावा तरी कसा, असा प्रश्न नागरिकांसमोर निर्माण झाला आहे. सध्या पालिकेत प्रशासकीय राज सुरू आहे. नगरसेवक नसल्याने तक्रार करायची कुठे आणि सोडवणार कोण, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. याबाबत पालिका झोन क्रमांक 1च्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील अद्याप समस्याचे निराकरण करण्यात आले नाही. त्यामुळे परिसरात घाण पाण्याचे डबके तयार झाले असून ड्रेनेज लाईन भरल्याने पाणी पुढे न जाता नागरिकांच्या घरात उलट दिशेने येत आहे. तसेच उन्हापासून त्रस्त असलेल्या कुत्री आता घाण पाण्याच्या डबक्यात बसत असल्याने आणखी अस्वच्छता पसरत आहे. परिसरातील नागरिकांच्या घरात एखादे पाहुणे आले तर त्यांना देखील या घाणीमुळे कीव येत असून अशा घाण परिसरात तुम्ही राहताच कसे, असा प्रश्न आता पाहुण्यांकडून रहिवाशांना केला जात आहे. त्यामुळे नागरिकांनी आता पालिकेकडून पुढील 8 दिवसात सदर समस्या सोडवली गेली नाही तर हेच घाण पाणी पालिका अधिकाऱ्यांच्या कार्यालयात टाकून ठिकठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.